तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या शेंगा आता तयार होत आहेत आणि आता तिसऱ्या फवारणीची वेळ आहे. ही फवारणी तुमच्या पिकाला संरक्षण आणि पोषण देईल, ज्यामुळे दाणे दर्जेदार आणि उत्पन्न चांगलं मिळेल. चला थोडक्यात जाणून घेऊया. तिसरी फवारणी कधी करायची? तर जेव्हा सोयाबीनच्या फुलांचं शेंगांमध्ये रूपांतर होतं, म्हणजे साधारण सत्तर दिवसानंतर. ही फवारणी आळ्या, तांबोरा रोग यांच्यापासून पिकाचं संरक्षण करते आणि दाण्यांची गुणवत्ता वाढवते. यात योग्य वेळे आणि योग्य औषध निवडणं महत्त्वाचं आहे. कीटकनाशकसाठी बॅराझाईड वापरा. पंधरा लिटर पाण्यासाठी पस्तीस मिली किंवा सिजंटाचं अम्प्लिको आठ ते दहा मिली अळ्यांवर प्रभावी. याशिवाय प्रोपेक्स सुपर पस्तीस मिली किंवा कोराजन सात ते आठ मिली वापरू शकता. यामुळे आळ्या, मावा आणि भनक यांचं नियंत्रण होईल. हे सगळं प्रमाण पंधरा लिटर पाण्यासाठी आहे. तांबोरा रोगासाठी फॉलिक्युअर किंवा कस्टोडिया पंधरा लिटर पाण्यासाठी वापरा पंचवीस मिली. यामुळे पाने हिरवी राहतील आणि रोग नियंत्रित राहतील. शेंगा भरण्यासाठी आणि टपोरे दाण्यांसाठी झिरो झिरो पन्नास किंवा एकोणचाळीस बत्तीस विद्राव्य खत शंभर ग्रॅम टाका. यामुळे दाण्यांचं वजन आणि तेलाचं प्रमाण वाढेल. पिकांची अवास्तव वाढ थांबवण्यासाठी टॅबुल किंवा कल्टर हे पी जी आर पंधरा लिटर पाण्यासाठी पंचवीस मिली वापरू शकता. फवारणी सकाळी किंवा संध्याकाळी करा आणि पिकांचं काळजीपूर्वक निरीक्षण करा. योग्य डोस आणि वेळेनुसार फवारणी केल्यास चांगले परिणाम मिळतील. तिसरी फवारणी योग्य पद्धतीने केली तर तुमचं उत्पन्न वाढेल. डोस, वेळ आणि काळजी याबद्दल सविस्तर माहिती हवी आहे तर मग आमचं यूट्यूब चॅनल बघा, तिथे या विषयावर व्हिडिओ बनवला आहे. लिंक बायोमध्ये आहे. लाईक करा, शेअर करा आणि फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.